छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आज आपण रायगडाच्या पहिल्या दरवाजाला आपण सुरुवात केली. रायगडावरचा हा जो दगडी दरवाजा पाहता, या दरवाजाचं नाव आहे नाणे दरवाजा. तुम्ही इतिहासामध्ये ऐकला असेल, स्वराज्यात राजमुद्रा, शिवराई, होन आणि नाणी अशा प्रकारची पूर्वीची राजमुद्रा तुम्ही पाहिली असेल की प्रतिप चंद्र लेखेव की वरद विष्णू वंदिता शासून शहिंशा मुद्रा भद्राई राजित. याचा अर्थ असतो तो प्रतिप चंद्रेप्रमाणे चंद्र कसा कोरी कोरीने वाढतो असं इतिहासामध्ये त्याचं वर्णन आहे. त्याचा अर्थ असा होतो की प्रतिपचंद्र म्हणजे चंद्र असा कोरी कोरीने वाढत जातो, तसा शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे यांचं वाढतं साम्राज्य कोरी कोरीने वाढत इतिहासामध्ये त्याचा उल्लेख आहे. पण या दरवाजाचं नाव नाणे दरवाजा का? कारण की स्वराज्यात प्रत्येकाकडे राजमुद्रा असायच्या. राजमुद्रा असेल त्यास या माणसाला या दरवाजाने एंट्री दिली जायची, म्हणून या दरवाजाचं नाव आहे नाणे दरवाजा. ही गडाची समोरची बाजू आहे. इथे समोर आतमध्ये आपण महाराजांच्या काळातलं हनुमानाची आतमध्ये मूर्ती तुम्ही पाहू शकता, छोटी मूर्ती आहे, कारण की पहिलं पूजन इथे केलं जायचं. नंतर या दरवाजाने तुम्ही वरती जाऊ शकता. आता रायगड किल्ल्यावरती तुम्ही मुंबईवरून आलात, रायगड किल्लाच का राजधानीसाठी निवडला हा देखील मनामध्ये तुमच्या प्रश्न पडला असेल. साडेतीनशे किल्ल्यांपैकी रायगडच का निवडला? रायगड निवडायची चार कारण आहेत. पहिलं पहिलं कारण काय, गडावरती जायला एकच वाट आहे. तुम्ही तिकडून जाऊ शकता, इकडून देखील जाऊ शकता, पण जॉईंट कुठे व्हाल? महादरवाजाला. महादरवाजा व्यतिरिक्त रायगडाला शॉर्टकट मार्ग नाही, कारण की गडावरती तुम्ही येणार पण महादरवाजाने आणि जाणार पण महादरवाजाने. हिरकणी जी उतरली तो हिरकणी बुरुज आपल्याला वरून पाहायचा आहे. मग रायगडावरती पहिलं कारण गडाला एकमेव दरवाजा. दुसरं कारण काय, इथून आठ किल्ले दिसतात या किल्ल्यावरून. आठ किल्ले कोणते दिसतात? इथून तोरणा दिसतो, राजगड, लिंगाणा, प्रतापगड, महाबळेश्वर, शिवतरगड, सोनगड आणि मानगड. इथून महाराज आठ किल्ले पाहिजे. आज तुम्ही रायगडावरती तिसरं कारण काय, रायगडापासून दर्या किनारा जवळ आहे ना, म्हणजे अलिबाग इथून जवळ आहे. अलिबाग व्यतिरिक्त बरेचसे नद्या इथून आहे, सावित्री, काळ, गांधारी या चारही नद्यांनी रायगडाला वेढलेला आहे. म्हणजे गडावरती जर शत्रू आला तर पावसाळी येऊ शकत नाही, सहा महिने रायगडाला धोका नाही या कारणामुळे. आणि गडावरती महाराजांच्या काळात तुम्ही इतिहास ऐकला असेल, एकही रायगडाला वेढा पडला नाही ना. वेढा पडला कधी? राजाराम राजांच्या काळात. तो पण जुल्फिकार खानाने रायगडाला अजगर वेढा मारला. तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला रायगडावरचं महाराजांचं जे सिंहासनाचं तुम्ही सिम्बॉल लावलाय, सिंहासन इथून चोरीला नेलं. बत्तीस मणाचं सोन्याचं सिंहासन होतं, एक मण म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन जुल्फिकार घेऊन इथून पळाला. त्यावेळेस रायगडावरची प्रचंड अशी लूट नेली, रायगडावरच्या दगडी इमारती पाडल्या. मध्ये मग तुम्हाला वीट बांधकाम मूर्ती दिसणार आहे, पेशवे काळातला आहे. रायगडावरचं चौथं कारण काय रायगडाला निवडायचं? चौथं कारण काय, गडाच्या बाजूला सह्याद्रीचे डोंगर दिसतील. सह्याद्रीच्या पर्वतरांगा नाशिकला एंड आहेत, पण यातली कुठलीही सह्याद्रीची पर्वतरांग रायगडाला जॉईन नाही. रायगड हा सेपरेट बाराशे एकराचा खडक आहे. वरचा जो प्लेन आहे बाराशे एकरामध्ये किल्ल्याचं इमारती बांधलेल्या आहेत. गड बांधायला आपल्याला काय वापरलेले मटेरियल दिसतंय का तुम्हाला बांधकामामध्ये?
दिसत नाही बघा. याच्या आतमध्ये आता हे सिमेंट वगैरे आता लावलेलं आहे. महाराजांच्या काळात रायगड बांधायला चुना, गुळ आणि शिष्यापासून रायगडाची इमारती बांधली आहे. कल्पना करा, हा दगड उचलणारा माणूस कसा असेल, कारण की आपण दीडशे पायऱ्या चढताना आतापर्यंत दमलोय. मग कल्पना करा रायगडाच्या दगड उचलणारी माणसं कशी असतील. हा नाणे दरवाजा, आता नाणे दरवाजानंतर आपल्याला हिरकणी बुरुज, तुम्ही ज्या जिथे मुक्कामी केला त्याच्यावरती हिरकणी बुरुज तुम्ही पाहिला असेल. आता प्रत्यक्षात हिरकणी बुरुजाची माहिती आपण हिरकणी बुरुजापाशी घेणार आहोत.